नमस्कार मंडळी, तर पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या बदलत्या ऋतुमानानुसार या सीझनमध्ये आपण चहासोबत पाव, खारी, पापडी तर नेहमी खातच असतो, पण ह्या वर्षी पावसाळ्यात मैद्यापासून बनवलेल्या वस्तू न खाता डाळीपासून आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेली खुसखुशीत, क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी हेल्दी रेसिपी आपण बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कमी वेळात बनणारी आहे आणि मेन म्हणजे एकदा ही रेसिपी बनवणार ना तर पूर्ण 1 ते 1.5 महिना आपण ही रेसिपी अगदी इझिली स्टोअरसुद्धा करू शकतो. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. रेसिपी तेलकट न होता मस्त अशी क्रिस्पी, कुरकुरीत आणि मस्त अशी खुसखुशीत बनते, त्यामुळे तेलकट होण्याची अजिबात भीती नाही. तर सर्वात आधी इथे मेजरमेंटसाठी आपला कोणतेही एक भांडे सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि त्याच भांड्याच्या मापाने आपला सर्व साहित्य घ्यायचे आहे. आता इथे एक वाटी आपण मुगाची डाळ घ्यायची आहे. तुम्ही डाळ हिरव्या सालीची घ्या किंवा अशी पिवळ्या कलरची घ्या, कोणतीही तुम्ही डाळ घेऊ शकतात. आता डाळ आपल्या 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावरील धूळ असेल किंवा पावडर असेल ती पूर्णपणे स्वच्छ होईल. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 तास आपल्याला ही डाळ पाण्यामध्येच भिजू द्यायची आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये सुद्धा ही डाळ 1 तासासाठी आपल्या डाळ भिजू द्यायची आहे. डाळ पाण्यामध्ये भिजत टाकत असताना पाणी जास्त टाका, कारण डाळ दुप्पट भिजते, दुप्पट फुलते. त्यामुळे आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्या डाळीमध्ये खूप सारं पाणी टाकून झाकून 2 ते 2.5 तास आपल्याला ही डाळ मस्त अशी भिजू द्यायची आहे. 2 ते 2.5 तासानंतर आपल्याला डाळ चेक करायची आहे आणि बघा मस्त अशी दुप्पट पटीने आपली डाळ जी आहे ती मस्त अशी फुललेली आहे आणि मस्त अशी सॉफ्टसुद्धा झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. मूग डाळ सर्वांनीच खायला हवी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनीच या डाळीचे सेवन केले पाहिजे, कारण ह्या डाळीमध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात. आता ही डाळ पूर्ण भिजलेली आहे आणि भिजलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि न पाणी टाकता, पाण्याचा एकही थेंब न टाकता आपल्याला फाईन अशी पेस्ट या डाळीची मस्त अशी बनवून घ्यायची आहे. जर तुमच्या डाळीची क्वांटिटी जास्त असेल तर 2 ते 3 बॅचेसमध्ये ही डाळ आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. अगदी इझिली या डाळीची पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट आपण पूर्ण एका बाउलमध्ये ओतून घेणार आहोत.
आता आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा इथं बारीकच घ्यायचा आहे. जर जाड रवा तुमच्याकडे असेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरून घ्या. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इथं रवा घ्यायचा आहे. नंतर आपल्याला अर्धा चम्मच ओवा घ्यायचा आहे आणि ह्या ओवा आपल्याला हातावर अशा प्रकारे क्रश करून घ्यायचा आहे, ज्याने फ्लेवर खूप छान येतो. तुम्हाला ओवांचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये बडीशोप पावडरसुद्धा टाकू शकतात. आता आपल्याला एक चम्मच इथं पांढरे तीळ घ्यायचे आहे. पांढरे तीळ शरीरासाठी खूपच चांगले आहे. आता ह्यात आपल्याला एक चिमूटभर खाण्याचा सोडा ॲड करायचा आहे. आता आपल्याला एक चम्मचभर साजूक तूप टाकायचं आहे, याने मठरी खूप मस्त अशी खुसखुशीत तयार होते. त्यानंतर बारीक चिरलेली 1 कप आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही पुदिन्याचे पानंसुद्धा टाकू शकतात. आता एक चम्मच आपल्याला इथं आमचूर पावडर टाकायची आहे, याने फ्लेवर खूप छान येतो. तुम्ही चाट मसाला टाकला तरीही चालेल, त्यानेही फ्लेवर खूप छान येतो. आता पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ह्यामध्ये चवीनुसार आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला पूर्ण बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही लक्षात घ्या, चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं नाही, आपल्या हाताच्या साहाय्याने मस्त असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं 2 ते 2.5 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. सर्वात आधी आपण एकच कप पीठ घालणार आहोत आणि नंतर लागेल तेवढं नंतर पीठ ॲड करत राहायचं आहे. एकाच वेळी पीठ मिक्स केलं ना तर डोमध्ये गाठी किंवा लम्स येतील आणि आपला डो व्यवस्थित तयार होणार नाही, म्हणून जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं पीठ आपल्याला ॲड करत जायचं आहे आणि मिक्स करत करत आपला सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथं 2.5 कप आपल्याला गव्हाचे पीठ लागलेलं आहे आणि मस्त असा मऊसूद डोसुद्धा रेडी झालेला आहे. आता या डोला आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करत बाजूला ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे 1 चम्मच आपण गव्हाचे पीठ घेतलं आहे आणि त्याच चमच्याच्या मापाने 1 चम्मच इथं साजूक तूप घेतलं आहे. आता हे मिश्रण आपला पूर्णपणे मस्त अशी मिक्स करायचं आहे आणि मस्त पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आपला पीठ बनवून घ्यायचा आहे. याला आपण साठा म्हणतो. आणि ह्या रेसिपीचे मापं जे आहेत ना अगदी परफेक्ट मेजरमेंटनुसार आहेत. तुम्ही ह्याच मापाने जर परफेक्ट केलं ना तर अतिशय छान टेस्टी आणि न चुकता रेसिपी बनेल. आता डो आपला 10 मिनिटांनंतर बघा मस्त असा सॉफ्ट रेडी झालेला आहे आणि त्यामधील जो रवा आहे ना तो सुद्धा मस्त असा फुललेला आहे. परत डो आपण एकदा मस्त असा मळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला अशा प्रकारे लांबा डो बनवून घ्यायचा आहे आणि चम्मचच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने आपला 3 गोळे बनवून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे. आता ह्या डोमधील आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडं पोळपाटावर तूप लावायचं आहे. तूप पसरवलं की त्यावर आपल्याला हा डो गोळा घ्यायचा आहे आणि चपातीसारखा मस्त असा पातळसा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळही बनवायचा नाही आणि खूप जाडसरही आपल्याला बनवायचा नाही. जी नॉर्मल चपाती आपण बनवतो ना तशी चपातीसारखी आपल्याला एक चपाती बनवून घ्यायची आहे आणि ह्या चपातीवर आपल्याला आपण बनवलेला साठा घ्यायचा आहे अर्धा चम्मच, जास्त साठा लावायचा नाहीये, फक्त अर्धा चम्मच एका चपातीसाठी भरपूर होतो. आणि पूर्णपणे आपला हा साठा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित चपातीवर स्प्रेड करायचा आहे, व्यवस्थित पसरवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भाकरवडीला जसं आपण गोलाकार शेप देतो ना, अशाच प्रकारे आपला पोंगळी टाईप अशा प्रकारे आपला रोल फिरवत जायचा आहे आणि पोंगळी बनवत जायची आहे. आता बघा अशा प्रकारे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला लगेच पटकन जमेल. आणि बघा अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्या साईडने प्रेस करत करत सारखी पोंगळी करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे खूप प्रेस देण्याचं काहीही काम नाही आहे, फक्त थोडंसं हलक्या हाताने आपल्याला प्रेस द्यायचा आहे. आणि पोंगळी रेडी झाली की त्यानंतर आपल्या चाकूच्या साहाय्याने 1-1 इंच आकाराच्या मापाने आपल्याला अशा प्रकारे रोल कट करून घ्यायचे आहे. रोल कट झाले की आपल्याला एक रोल घ्यायचा आहे आणि त्या रोलचा आपल्या मठरी बनवायची आहे. अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने अलगद हाताने आपला प्रेस करायचा आहे आणि लाटण्याने सुद्धा आपला अलगद लाटून घ्यायचा आहे. लाटल्यानंतर आपल्याला एक काटेरी चमचा घ्यायचा आहे आणि चम्मचच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला थोडा थोडा टोचा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्राय करत असताना या ज्या मटऱ्या आहेत त्या फुगणार नाहीत, फुलणार नाही, मस्त अशा क्रिस्पी बनतील. तुम्हाला दुसरीसुद्धा मी मठरी बनवून दाखवते आहे. अशाच प्रकारे आपल्याला अगदी अलगद हाताने लाटण्याच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे काटेरी चमच्याने टोचा मारून घ्यायचा आहे. तुम्ही टूथपिक घेतली तरीही चालेल, अगदी सोपी आणि इझिली प्रोसेस आहे. पूर्ण मठऱ्या आपल्याला अशाच प्रकारे रेडी करून घ्यायच्या आहेत. किती छान आणि मस्त अशा आपल्या इझिली पद्धतीने बनवलेल्या मठऱ्या रेडी आहेत. आता आपण एका कढाईमध्ये मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवूया. तेल मस्त असं मीडियम फ्लेमवर गरम झालं की लगेचच या मठऱ्या आपल्याला टाकायच्या आहेत. खूप जास्त हाय फ्लेमवर आपल्या मठरी तळायची नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्या या मठरी तळायच्या आहेत. आणि बघा तुम्ही बघू शकता लगेचच ह्या मठऱ्या वरती येतात आणि बघा लेयरसुद्धा खूप छान आलेले आहेत. मठरी तळत असताना अजिबात घाई करायची नाही आहे आणि हाय फ्लेम तर अजिबात करायची नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपला मठरी तळायची आहे, जेणेकरून मठरी मस्त अशी आतूनही छान क्रिस्पी अशी तळली जाईल आणि बाहेरूनही अशी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत, तिला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला मठरी मस्त अशी तळून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्या चम्मचच्या साहाय्याने ही मठरी परतत राहायची आहे आणि मस्त अशी क्रिस्पी तळू द्यायची आहे. मुगाच्या डाळीमध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन्स आणि फायबर्स असतात, जे डायजेस्टिव्ह सिस्टीमला इम्प्रूव्ह करण्याचं काम करतात. रक्तातील जे शुगर, साखरेचं प्रमाण असतं ना, ते मेंटेन, ते कंट्रोल करण्याचं कामसुद्धा मुगाच्या डाळीमध्ये असतं. हृदयरोगी पेशंट जे असतील ना, त्यांनी तर मुगाची डाळ नक्कीच खायला हवी. त्यापासून बनवल्या सर्व रेसिपीज त्यांनी नक्कीच आपल्या आहारामध्ये समावेश करायला हव्यात.
तर आता आपण एक मठरी इथं तोडून बघणार आहोत आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत आपली मठरी रेडी झाली आहे. अगदी मस्त असा मेनू आहे. कुठे ट्रॅव्हलिंग असो किंवा कुठे पिकनिक असो किंवा काही स्नॅक्सचा टाईम असो तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. लहान मुलांनासुद्धा बिस्किट, पाव, मैद्यापासून बनवलेल्या वस्तू देण्यापेक्षा ही अगदी टेस्टी आणि हेल्दी बनवलेली snacksrecipie तुम्ही त्यांना खाऊ घाला. अगदी टेस्टी रेसिपी आहे. चहासोबत तर ही रेसिपी अगदी छान आणि डेलिशियस आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला व्हिडिओतील रेसिपी नक्कीच आवडेल. आणि ही जी रेसिपी आहे ना, आपण महिना ते 1.5 महिना अगदी इझिली स्टोअरसुद्धा करू शकतो. त्यामुळे चिंताही नाही करायची की खराब होईल की काय. अगदी इझिली रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, कमेंटसुद्धा करा. आणि आता आपण भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.